त्यांचे वैयक्तिक मतभेद असतील, हे मी विसरणार. माझ्यावर माया दिली, काही कमी पडले नाही हे विसरणार नाही. आणि माझ्या आई बहिणीचं रक्त सांडलेलं आहे हे मी मरेपर्यंत विसरणार.
आणि आनंद आठवणीत चांगला क्षण कुठला आहे?
आता हे का समाजाला आरक्षण मिळवून दिलं याच्यापेक्षा क्षण मोठा नाहीच आहे आमच्यासाठी. आज आमच्याकडे दिवाळी आहे. आज आमच्याकडे दिवाळी, लय मोठा क्षण आहे आज, लय मोठा.
एक आठवत आहे की तुम्हाला आरक्षणाला पाठिंबा द्यायचा का नाही द्यायचा यासाठी कधी काही अंतरवालीत मतदान करावं लागलं होतं ग्रामसभेमध्ये, जिथं ओबीसीनं तुमच्या बाजूने पाठिंबा पण दिलेला होता. त्या आंतरवलीकराविषयीचं तुमचं काय मत आहे आज?
सगळ्यांना माझ्या लेकराचे आभार मानतो, सगळ्यांना. लढलात असतील काही मनभेद मतभेद, पण आता आज सोडा, हे मी आव्हान केलेलं आहे त्यांना. आता ते प्रक्रिया जाणून बुजून त्यांना आता कसं आहे त्यांच्या नेत्यांनी व्हावं लागलं, वेगळा भाग आहे. झालं गेलं जाऊ द्या, गंगात नाणं. नव्यानं नवीन पिढी उभा करायची तयारी करू, नवीन समाज घडवायची तयारी करू, समाज निर्भीड बनवायची तयारी करू, समाज खंबीर राहायला पाहिजे, समाज स्वाभिमानी राहायला पाहिजे. ही नवीन पिढी तयार करण्यासाठी पुन्हा एकजुटीनं पुन्हा झुंजू.
इथं पुन्हा बसायची वेळ येऊ नये उपोषणासाठी. हा?
नाही येणार बाबा, येणार नाही. आली तर बघू, पण आता येणार नाही. कारण आता GR निघाला, मराठ्यांच्या लेकराचं कल्याण झालं, आता उपोषण नाही, शक्यतो नाही. आता फिरणं बंद होणार नाही आंदोलन सगळ्यांचं नेत्याचं मात्र.
आता हे सगळं तुम्ही सभा हे होतं, ह्याचं काय करायचं या सगळ्यात?
नाही, असंच राहणार. मराठी शोभा आहे, असंच राहणार आहे. शान आहे, आदर मस्त आहे. सगळ्यांच्या आले बामण पुष्कर मराठा हे असं मस्त आहे. पण आरक्षण मिळालं, 96% आरक्षण मिळालं.
ठीक
मराठवाडा गेला, पश्चिम महाराष्ट्र गेला, थोडंफार राहिलं तर समिती काम करते.
ठीक.
विदर्भ, खानदेश, कोकणासाठी ते बी सगळे आरक्षणात जाणार. आणि मी सगळे आरक्षणात होतो, मी कुठं गप्प बसतो?
बर, ठीक आहे.
मी नाही गप्प बसत.
आपण पाहतोय की गुलाले माखलेले गावकरी, गुलालाने माखलेले मनोज जरांगे आणि प्रत्येक गावकऱ्यांच्या चेहऱ्यावरती उत्साह आणि विश्वास या दोन गोष्टी अंतरवलीमध्ये पाहायला मिळत आहेत आणि त्याचं कारण फक्त आहेत मनोज जरांगे पाटील आणि गावकऱ्यांनी फुलांची.